वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन shirdi येथे दि. 22-23 मार्च 2025 रोजी केले. यामध्ये दि. मार्च 22 प्रथम दिवशी अनेक मंत्री, नामदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते यांनी हजेरी लावली व देवस्थान प्रमुख यांनी या 2 दिवसीय संमेलनाचे आयोजन वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र अध्यक्ष ह.भ.प. विठ्ठल पाटील काकाजी यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी दिंडी सोहळा, उद्घाटन सोहळा, परिसंवाद सोहळा, संतांची मंदयाळी हरिपाठ व भारूड असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
पुंडलिक वरदा एकदा घ्यावं सामुदायिक. जय. त्याच पद करून बोला, पुंडलिक वरदा एकदा घ्यावं सामुदायिक. जय. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील थोर विचारवंत जगद्गुरु तुकोबारायांचे वंशज, ज्यांचं आता भाष्य झालं, ते डॉक्टर सदानंद मोरे सर, या संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण दिंडीकरी फडकरी समाज संघटनेचे अध्यक्ष संजय महाराज देहूकर, मागील संत साहेब 12व्या संत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण आणि भक्त पुंडलिक फडाचे अध्यक्ष माधव महाराज शिवणीकर तात्या, महाराष्ट्राचे एक थोर अभ्यासक आणि सनदी अधिकारी आदरणीय माणिक आबाजी गुट्टे, ज्यांना साक्षात सरस्वती पुत्र म्हटलं तर चालेल. त्याच पद्धतीनं पंढरपूरमध्ये परंपरा असलेले आदरणीय फडकरी विवेक गोसावी महाराज, भारताबाहेर गेले वारकरी संप्रदायाच्या संतांचे अभंग मेल्याचे हरिभक्तपरायण
विना सोपवण्यात आलेला आहे आणि या संत साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे ते संमेलनाध्यक्ष हबप संजय महाराज देहूकर महाराज, हबप डॉक्टर सदानंद मोरे सर आणि मान्यवर, माता भगिनी आणि सज्जन, वारकरी साहित्य परिषद का स्थापन झाली, त्याच्या पाठीमागे नेमका उद्देश काय होता, हे डॉक्टर सदानंद मोरे सरांनी अत्यंत मोजक्या शब्दात परंतु अत्यंत वस्तुनिष्ठपणे सांगितले. आम्ही सगळे भाग्यवान.
देव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव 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 तुकाराम.
वारकरी संप्रदायामध्ये जे संत निर्माण झालेले आहेत त्या संतांनी निर्माण केलेलं साहित्य जे अजरामर आहे, जे कालातीत आहे, ज्याचा कधीही नाश होऊ शकत नाही, ते समाजाच्या कल्याणाकरता केलेलं आहे. आणि म्हणून मग ते ज्ञानेश्वरी असो, अमृतानुभव असो, आपला हरिपाठ असो किंवा तुकारामाचा गाथा असो किंवा इतर एकनाथी भागवत असो ना एकोबांचे असो, तर त्यांचं अनेक साहित्य असो, तर हे संपूर्ण साहित्य, हे संपूर्ण अभंगवाणी समाजाकरता निर्माण केलेले आहे.
स्वार्थ.
वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन शिर्डी सारख्या ऐतिहासिक ठिकाणी होत आहे. आदरणीय साईबाबांचं हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण. देशभरातले श्रद्धाळू इथं लाखोच्या संख्येने येत असतात आणि देशामध्ये जी देवस्थान आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन किंवा लोक दान करतात. त्याच्यामध्ये तिरुपतीच्या देवस्थानानंतर शिर्डीचा नंबर लागतो आणि शिर्डी या ठिकाणी एका अत्यंत पवित्र ठिकाण आहे. विठ्ठल पाटील हे माझे चांगले मित्र आहेत. ते मराठा आहेत पण दलित बौद्ध समाजाशी त्यांचे जवळचे संबंध आहे. संतांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं अत्यंत महत्वाचं काम आहे. त्या संतांच्या विचाराचा वारसा घेऊन.
ही अशा या धार्मिक कार्यक्रमामध्ये हे सरकार विखे साहेब असतील, आम्ही असो, हे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचा धर्म टिकला तर आम्ही टिकू. राजसत्ता आणि धर्मसत्ता हे कधीतरी एकत्रित आले पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. जर राज्यसत्ता जर कोणी जर म्हणत असेल की आम्ही हुकुमशाही पद्धतीवर चालू शकतो, तर ते कधी होणार नाही जोपर्यंत धर्मसत्ता त्यांच्याबरोबर जोडल्या जाणार नाही. म्हणून धर्मसत्ता कधीही राजसत्तेबरोबर असते आणि राजसत्ता ही धर्मसत्तेबरोबर असली पाहिजे, हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून आज आलेल्या विविध भागातून आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पुढील वर्षी सुद्धा याच्यापेक्षा चांगला दरवेळेला ही गर्दी, दरवेळेला हे सर्व वारकरी, दरवेळेला हे सर्व भाविक एका ठिकाणी आणण्याचं काम आपण करावं. सरकार सर्व पद्धतीने आपल्याला मदत करेल. पुन्हा एकदा या ठिकाणी बोलून जो माझा मान सन्मान.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संत की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. उपस्थित मान्यवरांचं.